अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लवकरच आलेली आहे गोकुळाष्टमी, म्हणजेच कृष्ण जन्माष्टमी लवकरच आलेली आहे. बघा, यावर्षी सगळ्यांचा गोंधळ उडला असेल की कृष्ण जन्माष्टमी आपण 15ला साजरी करायची की 16ला साजरी करायची, कारण या दोन तारखा आलेल्या आहेत. कृष्ण जयंती ही 15 तारखेला दिलेली आहे आणि गोपाळकाला गोकुळाष्टमी ही 16 तारखेला दिलेली आहे. त्यामुळे कोणाला समजत नसेल उपवास कधी पकडायचा किंवा कृष्णाचा जन्म किती वाजता करायचा, 15ला रात्री करायचा की 16ला रात्री करायचा, हे सगळ्यांचाच गोंधळ उडलेला असेल. बघा, जरी कॅलेंडरमध्ये कृष्ण जन्माष्टमी, कृष्ण जयंती ही 15 तारखेला दिली असेल तरी देखील उदय तिथीनुसार आपल्याला 16 तारखेला कृष्ण जन्माष्टमी ही साजरी करायची आहे. कारण बघा, अष्टमी तिथीचा प्रारंभ हे 15 ऑगस्टला रात्री 11:49 सुरू होतो. अष्टमी तिथी ही 15 तारखेला रात्री 11:59 49 मिनिटांनी सुरू होते आणि अष्टमी तिथी समाप्ती ही 16 ऑगस्ट रोजी रात्री 9:34 संपणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार कृष्ण जन्माष्टमी 16 ऑगस्ट रोजीच आपल्याला साजरी करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमी ही 16 तारखेला साजरी करायची आहे. बघा, कृष्ण जन्मोत्सव प्रत्येकाच्या घरोघरी साजरा केला जातो. भरपूर आपल्या महिला सेवेकरी असं देखील असेल की आमच्या घरात कधीच कृष्ण जन्माष्टमी किंवा कृष्ण जन्मदिवस साजरा केला जात नाही आणि आता आम्ही केला तर काही होणार का? तर बघा, मी पण 2-3 वर्ष झालं आता करते. मी पण आधी करत नव्हते, पण आता करते. काय वाईट झाले का? नाही काय झालं. त्यामुळे कृष्ण जन्माष्टमी आपल्या घरामध्ये साजरी करा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, संतान प्राप्तीसाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर नक्कीच तुम्ही कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. बाळकृष्णाला अभिषेक घालायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही बाळकृष्णाला अभिषेक घालता, जे तीर्थ असणार आहे, जे तीर्थ म्हणजे अभिषेकाचं जे जल असणार आहे, ते तीर्थ तुम्ही सगळ्या दोघांनी, नवरा बायकोंनी अर्ध अर्ध करून दोघांनी संपूर्ण संपवून टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ते तीर्थ देखील घेऊ शकता. कोणी कोणी बघा, ज्या दिवशी आपल्याला जन्म करायचा आहे तर आदल्या दिवशी, आदल्या रात्रीचं कृष्ण हे काकडीमध्ये ठेवतात, काकडीच्या गर्भामध्ये ठेवला जातो, लाल कपड्याने त्याला बांधलं जातं आणि ज्यावेळेस कृष्ण जन्म होतो त्यावेळेस व्यवस्थित टाळी वगैरे वाजवून कृष्णाला जागं केलं जातं, टाळी वाजवून जागं केलं जाते आणि गर्भातून कृष्णाला बाहेर काढला जातं. म्हणजेच काकडीचा जो गर्भ तयार केला जातो त्या काकडीच्या गर्भातून कृष्णाला बाहेर काढलं जातं आणि नंतर आपण कृष्ण जन्मोत्सव साजरा करत असतो.
मंदिरामध्ये अशा पद्धतीचं करतात. जर तुम्ही मंदिरात गेला तर तिथे जर तुम्हाला काकडी मिळाली तर ती काकडी आवर्जून तुम्ही संतान प्राप्तीला जी इच्छा आहे, ज्या महिलांना इच्छा आहे त्यांनी आवर्जून ती काकडी खायची आहे. जर तुम्हाला भेटली तर आवर्जून खायची आहे. त्याच पद्धतीने बघा, प्रत्येकाची प्रथा वेगळी आहे. तुम्ही काकडीच्या गर्भातूनच कृष्णाचा जन्म करावा असं देखील काही नाहीये. आपण साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी वगैरे सगळी काही करून दाखवलेली आहे आणि ती पूजा मांडणी कशी करायची ते सगळं आपण बघणार आहोत. त्याच पद्धतीने पूजा मांडणी कधी उचलायची ते देखील पाहणार आहोत. त्याच पद्धतीने उपवास कधी करायचा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. उपवास जसं की सांगितलं उदय तिथीनुसार 16 तारखेला कृष्ण जन्माष्टमी आपण साजरी करणार आहोत, तर 16 तारखेलाच आपला उपवास असणार आहे. प्रत्येकाची उपवास करण्याची प्रथा वेगळी आहे. प्रत्येकाच्या गावात गाव वलंडलं, वेश वलंडले की उपवास करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. म्हणजे बघा, तुम्ही 16 तारखेला उपवास केला तर कोणी कोणी 17 तारखेला म्हणजे सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम उपवास करून दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडत असतं. आणि कोणी कोणी सकाळ संध्याकाळ उपवास करून कृष्ण जन्माष्टमी झाली की कृष्ण जन्माष्टमीचा जो नैवेद्य, जो प्रसाद आपण ठेवलेला आहे तो खाऊन उपवास सोडत असतं. अशा पद्धतीचा प्रत्येक जण वेगवेगळ्या ज्या पद्धतीने तुमच्या गावामध्ये बघा, लग्न झाल्यानंतर आपल्या चालीरीती, रूढी परंपरा सगळं काही चेंज होत असतं. तुमच्या घरामध्ये ज्या पद्धतीने रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत त्याच्यामध्ये रुळणं देखील तुमचं काम आहे. त्यामुळे त्याच चालीरीती तुम्ही फॉलो करायच्या, जसं आपल्या सासरकडे आहे त्याच पद्धतीने फॉलो करायच्या आणि तुम्ही कृष्ण जन्माष्टमीचा उपवास सोडायचा आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या उपवासाला तुम्ही सगळं काही खाऊ शकता. जे नॉर्मल उपवासाला तुम्ही खाता त्याच पद्धतीने तुम्ही या उपवासाला देखील खाऊ शकता. आता चला तर बघूया कृष्ण जन्माष्टमीची पूजा मांडणी साधी व सोपी कशा पद्धतीने करायची ते. चला तर मग पाहूया.
कृष्ण जन्माष्टमी, ज्याला जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी असेही म्हणतात, हा वार्षिक हिंदू सण आहे. श्रावण महिन्यात कृष्णाष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. हा हिंदू धर्मातील विशेषतः वैष्णव पंथातील एक महत्त्वाचा सण आहे. भागवत पुराणानुसार कृष्णाच्या जीवावर आधारित नृत्य नाटक, मध्यरात्रीतील भक्तिगीते, गायन, उपवास, पूजा रात्री जागरण किंवा पुढील दिवशी महोत्सव या जन्माष्टमी उत्सवामध्ये समावेश होत असतो. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण कृष्ण जन्माष्टमी ही साजरी करत असतो. आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करताना अशा पद्धतीची पूजा मांडणी करायची आहे. तुम्ही अगोदर पूजा मांडणी करून घेतली तरी देखील चालेल. 16 तारखेला रात्री मध्यरात्री 12 वाजता 12:39 आपल्या श्रीकृष्णाचा जन्म होतो. त्या अगोदर तुम्हाला ही पूजा मांडणी करून घ्यायची असेल, अगदी 9, 10, 11, 12 वाजता जरी तुम्ही पूजा मांडणी केली तरी देखील चालेल. बघा, ज्या प्रकारे आपण एखाद्या व्यक्तीचा, आपल्या घरातल्या लहान बाळाचा वाढदिवस कसा करतो साजरा, सजावट करतो, लाइटिंग लावतो, फुगे लावतो, अशा पद्धतीने तुम्हाला जसा हवा आहे तशा पद्धतीने तुम्ही कृष्ण जन्माष्टमीचा उपवास किंवा कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव साजरा करू शकता. आता मी जास्त काही डेकोरेशन केलेलं नाहीये, जे आहे तेच तुम्हाला दाखवते, साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवते, कारण त्या दिवशी डेकोरेशन करायचं पण आता सगळं डेकोरेशन करायला वेळ नव्हता. जसं की तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. बरोबर 12 वाजता तुम्ही कृष्णाला आपल्या ताटामध्ये घ्यायचं आहे.
किंवा 12:39 ज्यावेळेस तुम्ही जन्म करणार आहात त्यावेळेस 12:39च्या आधीच तुम्ही अगोदर कृष्णाला, आपल्या बाळकृष्णाला तामणामध्ये घ्या आणि तुम्हाला सगळ्यात अगोदर एक वेळा पुरुष सुक्तम बोलायचं आहे आणि एक वेळा स्त्री सुक्तम बोलून तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. श्रीकृष्णाला अभिषेक घालायला अजिबात विसरायचा नाहीये किंवा कोणाला काही जमत नाहीये तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि तुम्हाला भगवान श्रीकृष्णाला तुम्हाला आंघोळ घालून घ्यायची आहे, अभिषेक घालून घ्यायचा आहे. जसं की तुम्हाला सांगितलं, ज्या ज्या लोकांना, ज्या महिलांना आई होण्याचं सुख लाभत नाहीये किंवा संतान प्राप्ती होत नाहीये, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत तरी देखील आपल्याला गर्भधारणा राहत नाहीये, अशा वेळेस तुम्ही आवर्जून या कृष्ण जन्माष्टमीचा उपवास तर करायचाच आहे व कृष्ण जन्माष्टमी देखील साजरी करायची आहे. ज्यावेळेस आपण अभिषेक घालतो त्यावेळेस ह्या अभिषेकाचे जे तीर्थ आहे ते तुम्ही आणि तुमच्या मिस्टरांनी म्हणजेच नवरा बायकोनी दोघांनी अर्ध अर्ध करून संपूर्ण प्राशन करून घ्यायचं आहे. आता तुम्ही फक्त जलाने देखील अभिषेक करू शकता, दुधाने देखील करू शकता, पंचामृताने देखील करू शकता. मी जलाने दुधाने देखील करून तुम्हाला दाखवत आहे. ज्यावेळेस तुम्हाला संतान प्राप्तीसाठी तुम्ही करत असाल, हे तीर्थ तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही फक्त जल जरी वापरलं तरी देखील चालणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने भगवान श्रीकृष्णांना आपल्याला अभिषेक घालून घेतल्यानंतर त्यांना स्वच्छ वस्त्राने पुसून आपल्याला नंतर त्यांना त्यांच्या जागेला स्थानापन्न करायचं आहे. पौराणिक कथेनुसार द्वापार युगात पृथ्वीवरील अत्याचारांना कंटाळून पृथ्वी मातेने देवाकडे धाव घेतली. तिने देवांना राक्षसाच्या त्रासातून मुक्ती देण्याची विनंती केली. तेव्हा विष्णूंनी पृथ्वीचं रक्षण करण्यासाठी श्रीकृष्णाच्या रूपात अवतार घेण्याचं ठरवलं. कंसाच्या बंदीशाळेत वासुदेव आणि देवकीला पुत्र म्हणून कृष्णाचा जन्म झाला. कंसाने आपल्या बहिणीला म्हणजेच देवकीला आणि तिच्या पतीला म्हणजेच वासुदेवाला कैद करून ठेवले होते, कारण त्याला भविष्यवाणी ऐकायला मिळाली की देवकीचा आठवा मुलगा त्याचा वध करणार आहे. त्यामुळे कंसाने देवकीच्या प्रत्येक नवजात मुलाला मारून टाकले. पण कृष्णाच्या जन्मानंतर वासुदेवाने कृष्णाला गोकुळात नंद आणि यशोदेकडे सुरक्षितपणे पोहोचवले. कृष्णाने मोठे झाल्यावर कंसाचा वध केला आणि लोकांना त्याच्या अत्याचारातून मुक्त केले. त्यामुळे आपल्याला कृष्ण जन्माष्टमी ही साजरी करायची आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी भक्त उपवास करतात. कृष्णाच्या मूर्तीची पूजा करून आपण कृष्णाच्या बाललीलांचे भजन कीर्तन देखील करतात. भरपूर लोक जागरण देखील करतात. अनेक ठिकाणी तुम्ही बघत असाल या दिवशी दहीहंडी फोडण्याचा देखील कार्यक्रम आयोजित असणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला श्रीकृष्णाचा जन्म साजरा करायचा आहे. बघा आता आपला अभिषेक झाल्यानंतर अशा पद्धतीचे वस्त्र नवीन आणलेले आहेत ते बाळकृष्णाला घालून घ्यायचे आहेत. त्यांना वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही आता बघा कोणी कोणी मोरपिसाची टोपी आणतं, मोरपीस आणतात किंवा तुम्ही बासुरी देखील आणता. बघा भगवान श्रीकृष्णाला ज्या ज्या गोष्टी प्रिय आहेत त्या सगळ्या तुम्ही आणून तुम्हाला घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीचा पाळणा तुमच्याकडे असेलच, नसेल तर छोटासा पाळणा मिळतो बाजारामध्ये अवेलेबल झाले आहेत. तुम्ही छोटासा पाळणा आणायचा आहे आणि बरोबर 12 वाजता भगवान श्रीकृष्णांना तुम्ही पाळण्यामध्ये घालायचा आहे. निषेधा काळ रात्री 12 वाजताचा आहे, त्यामुळे तुम्ही 12 वाजता बरोबर 12:04 ते 12:47 असा 43 मिनिटं आपल्याला भेटलेली आहेत. त्यामुळे तुम्ही या वेळात भगवान श्रीकृष्णांना पाळण्यात घालायचं आहे. पाळण्यात घातल्यानंतर आपल्याला पाळणा देखील म्हणायचा आहे. आता पाळणा कसा म्हणायचा हे देखील तुम्हाला मी सांगते. बघा, आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचे आहे, तर 56 भोग दाखवतात. त्याचप्रमाणे 56 भोग आता कोणकोणते दाखवायचे हे देखील तुम्हाला मी सांगते. सगळ्यात अगोदर आपण पाळणा म्हणून घेऊया. युट्यूबला गुगलला सर्च केला तर तुम्हाला पाळणा मिळून जाईल.
पाळणा बघा. पहिल्या दिवशी कृष्ण जन्मला, बंदीखान्यामध्ये प्रकाश झाला, माय पित्याला सुख देण्याला, बंधमुक्त देव गोकुळी आला, जो बाळा जो जो रे जो. बंधमुक्त देव गोकुळी आला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी करुणी दंग, माय पित्याचे फेडिले पांग, माय गरजुनी कंसाला सांग, वैरी नांदतो देव अभंग, जो बाळा जो जो रे जो. वैरी नांदतो देव अभंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी यशोदानंद, गर्भभविष्यी ऐकुनी दंग, माबळ भटाचे दुखी विले अंग, पुतना मावशी केली दुभंग, जो बाळा जो जो रे जो. पुतना मावशी केली दुभंग, जो बाळा जो जो रे जो.
अशा पद्धतीने आपल्याला पाळणा म्हणून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये तुम्ही बघत असाल पोह्याचा काला आहे, ताक आहे. जे आपल्या घरामध्ये ड्रायफ्रुट्स अवेलेबल असतील ते ड्रायफ्रुट्स घ्यायचे आहेत. त्याच पद्धतीने महत्वाचं म्हणजे लोण्याचा गोळा घ्यायचा आहे, साखर ठेवलेली आहे आणि 5 प्रकारची फळं. आता फळं नव्हती दाखवायला, पण 5 प्रकारची फळं किंवा कोणतीही 5 फळं किंवा वेगवेगळी 2 केळी, डाळिंब, संत्री किंवा ऍपल वगैरे तुम्ही ठेवू शकता किंवा 5 केळी जरी ठेवली तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला आरती देखील करून घ्यायची आहे. श्रीकृष्णाची आरती देखील गुगलवरती मिळून जाईल तुम्हाला किंवा युट्यूबवरती लावून द्या आणि श्रीकृष्णाची आरती शेवटी तुम्हाला करून घ्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे सेवेचा. सेवा काय करायची? सगळं झालं, तुमची आरती वगैरे झाली, पाळणा वगैरे हलवून झाला की तुम्हाला नंतर सेवा करायची आहे. सेवा सगळ्यात महत्वाची आहे. सेवा बघा, गीतेचा 15वा अध्याय आपल्याला बोलायचा आहे. सगळ्यात अगोदर गीतेचा 15वा अध्याय आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. गीतेचा 15वा अध्याय बोलायचा आहे. नंतर गीतेची 18 नावे तुम्हाला घ्यायची आहेत. गीतेचा 15वा अध्याय, गीतेची 18 नावे घ्यायची आहेत आणि नंतर तुम्ही एक मंत्र सांगणार आहे, तो मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र असा आहे, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. हा मंत्र इथे स्क्रीनवरती फ्लॅश देखील होत असेल आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळून जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपवास करायचा आहे. आता हा उपवास झाल्यानंतर तुम्हाला बघा उपवास सोडायचा कधी, तर तुम्ही हा जो प्रसाद नैवेद्य म्हणून ठेवलेला आहे आपण, हा प्रसाद घेऊन तुम्ही उपवास सोडू शकता. जसं की तुम्हाला सांगितलं, तुमच्या रूढी परंपरेनुसार तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तुम्ही जर दुसऱ्या दिवशी सोडत असाल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही उपवास सोडायचा आहे.
आणि हा प्रसाद एकट्यानेच नाही तर सगळ्यांना वाटून हा प्रसाद आपल्याला खायचा आहे. अशा पद्धतीने हा आपल्याला उपवास सोडायचा आहे आणि गोकुळाष्टमी साजरी करायची आहे. या दिवशी जागरण करण्याची देखील पद्धत आहे, म्हणजे रात्रभर कीर्तने, भजन वगैरे करून जागरण करतात. आता एकाच महिलेने जागरण करावं आणि बाकीच्यांनी झोपावं असं देखील नाहीये. ज्यावेळेस कृष्ण जन्माष्टमी सुरू असते त्यावेळेस घरातील प्रत्येक व्यक्तीने जागं राहावं आणि कृष्ण जन्माष्टमी प्रत्येकाने साजरी करायची आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने तुम्ही गोकुळाष्टमी किंवा कृष्ण जन्माष्टमी साजरी करायला अजिबात विसरायची नाहीये. तुम्हाला समजलंच असेल आता कशा पद्धतीने कोणत्या दिवशी उपवास करायचा, कोणत्या दिवशी सोडायचा, कोणत्या दिवशी रात्री आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे, सगळं काही समजलेले आहे. म्हणजेच 16 तारखेला रात्रीच आपल्याला उपवास देखील 16 तारखेला करायचा आहे, कृष्ण जन्माष्टमी देखील 16 तारखेला रात्रीच करायची आहे. श्री स्वामी समर्थ.